एक तास महाविकास आघाडी निशब्द नंतर घोषणाबाजी आणि भाषणाने सांगता ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे एका शाळेमध्ये चिमुकल्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ शनिवारी राज्यभरात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती परंतु उच्च न्यायालयाने महाराष्ट्र बंद करू नये असा आदेश दिल्यानंतर केवळ एक तास निषेध आंदोलन करण्याचे ठरवण्यात आले त्यानुसार सोलापुरात काँग्रेस शरदचंद्र पवार राष्ट्रवादी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर तब्बल एक तास तोंडाला मानेला दंडाला काळ्या फिती लावून निशब्द आंदोलन करण्यात आले एक तासानंतर या घटनेच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन महायुतीच्या सरकारने राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय पवारसाहेब राष्ट्रवादी व सुशीलकुमार शिंदे व नाना पटले व आमच्या मार्गदर्शक प्रणिता शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व आमचे कम्युनिस्ट नेते आदम मास्टर या सर्वांनीच काल मोर्चाचं आयोजन आम्ही केलं होतं पण कोर्टात आदर ठेवून ह्या ठिकाणी आम्ही सर्व नेते मंडळी आमचे सर्व सहकारी सोलापूर शहरातले व्यापारी असतील सर्व बांधव असतील आज पूनम गेटवर आम्ही सगळे एकत्र आलो आहे जी घटना घडली ती घटना माणुसकीला काळुंबासण्या चार वर्षाच्या मुलीवर ज्या संस्थेमध्ये काम करणारा शिपाई यांनी जे कृत्य केलं ते कृत्य दाबण्याचं काम ते कृत्य दडपण्याचं काम जे संस्था चालक आहेत ते प्रणित भारतीय जनता पार्टी व आर एस एसचे आहेत त्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्यामुळे हजारो लोक त्या ठिकाणी रस्त्यावर आले राज्य शासनाने त्या लोकांना बेदम असं मारहाण केली त्या लोकांना लाठीचार्ज केला आणि त्या लोकांना हुसकोन लावण्याचा प्रयत्न केला पण हे प्रकरण बघता बघता महाराष्ट्रात झालं आहे देशभरात झालं आहे त्या महाराष्ट्राला गालबोट लागण्याचा प्रयत्न चार वर्षाच्या मुलीवर या ठिकाणी होतो आहे त्याचा निषेधार्थ सर्व आम्ही रस्त्यावर उकडलो आहे आमच्या सगळ्याची मागणी आहे की राज्य सरकारमधले जे सरकारमधले जे मंत्री आहेत ते शंड आहेत खरं तर त्या ज्या नर्सांनी केलं त्याला लगेच तुम्ही बघा तेलंगणामध्ये त्या लोकांना गोळ्या घालण्यात आल्या आज मुली सुरक्षित नाहीत चार वर्षाच्या मुली शाळेवर आज गेल्यानंतर असा गुन्हा घडतोय तर महाराष्ट्रामध्ये भीतीदायक वातावरण झालंय आज आमच्या मुली आमच्या बहिणी रस्त्यावर जायचं का नाही कॉलेजला जायचं का नाही शाळेला जा सोडायचं का नाही अशी परिस्थिती या सरकारवर आज खुणाचा विश्वास जा झाडला नाही म्हणून सर्व पक्ष असं या ठिकाणी रस्त्यावर उतरले त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो